या गावात हे गाव आहे आणि या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे आणि हे अख्खं गाव मनाच्या ताब्यात आहे. पण तो गडी थोडा नादी आहे. कोण? बर, त्याला एक प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण? गर्लफ्रेंड. करेक्ट. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. तुला गर्लफ्रेंड आहे का रे? नाही, प्रयत्न चालू आहे. ऐक, लय किचकट आहे, फक्त बारीक ऐकावं लागेल. हे गाव आहे, या गावचा पोलीस पाटील मन आहे आणि तो थोडा नादी आहे आणि त्याचं एक जणीवर प्रेम आहे. गावातल्या गावात लफडं आहे आणि त्याचं जिच्यावर प्रेम आहे तिचं नाव इच्छा आहे. डोकं खाजवा. प्रियकर मन आहे, प्रियशी इच्छा आहे आणि दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. आता ही पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडलाय तिच्या प्रेमात आणि दोघांनी केला आपला तमाशा. मन म्हणतोय माळ घाल, इच्छा म्हणती खाऊन घे. मन म्हणतोय नीट वाग, इच्छा म्हणती एकदाच जन्माला यायचंय होऊन जाऊ दे. मन म्हणतोय व्यायाम कर, इच्छा म्हणती थंडी वाजती झोपून घे. मन म्हणतोय अभ्यास कर, इच्छा म्हणती 11 फेब्रुवारीला 12वीचा पेपर आहे आणि 21 फेब्रुवारीला 10वीचा पेपर आहे, झोप. मन म्हणतोय कापसावर पाणी मारू नको, इच्छा म्हणती तसं वजन वाढणार नाही, वाच पाणी वाच आणि फॅन लाव, सुकू दे. इच्छा म्हणते असं आहे, मन म्हणते तसं, आणि दोघं पडले एकमेकाच्या प्रेमात. पण तिला माहीतच नाही, तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. डोकं खाजवा का, हा गडी नपुसक आहे. कोण? मन. ए मन, ए मन. कारण दहावा अध्याय म्हणतोय, ए बस, दहावा अध्याय म्हणतो काही मन हे नपुसक. दहावा अध्याय म्हणतो. आता प्रश्न विचारा, प्रश्न बारीक ऐका. ही त्याच्या प्रेमात पडली. कोण? इच्छा. कोणाच्या? मनाच्या. आणि तिला माहित नाही हा गडी नपुसक आहे. मग आता तुम्हीच उत्तर द्या, तिला बाळ होईल का? नाही. का? कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे, तिला बाळ होणार नाही. मग मी पुढचा प्रश्न विचारतो, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही?
5 मिनिटं घ्या, अजून 5 घ्या, अख्खी रात घ्या आणि उत्तर द्या मला. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? उत्तर, तिला बाळ होणार नाही का? ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण कामाची तृप्ती करणारा नपुसक असल्यामुळं ती कुमारिका राहील. आणि सातवा अध्याय डायरेक्ट म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आले. तरुण आहे, वयात आली, पण तिला बाळ होणार नाही का? प्रियकर नपुसक आहे, त्याचं नाव मन आहे. आणि तिला बसला धोका. धोका कोणाला? इच्छेला. कोणाकडून? मनाकडून. मग पुरी उत्तर द्या सगळ्या. ए बरे नीट बस. ए सगळ्या पुरी उत्तर द्या. आता तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, मुलं धोका देत नाही, मुलं कधीच धोका देत नाही, ती जबाबदारी मी घेतो. धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील का? धोका द्यायला मिळाली तर पाहिजे. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रा दिसा. काहींचे तर मंगळवारी लग्न झाले, गुरुवारी नवरी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली आणि दोन्ही नवरदेवांची गाठ जत्रात पडली. ऐका, लय किचकट आहे. हिला बसला धोका. कोणाला गेला बाबा? इच्छेला. आता पूर्ण खरं सांगा, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, पण दिला तर लबाड बोलू नका. तुम्ही ही गोष्ट सांगणार कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला सांगू शकत नाही, भावाला तर वारं लागून देते नाही, मग तुम्ही सांगणार कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. आता हे गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. कोण गेलं बोंबाला? इच्छा. आणि मैत्रिणीला काय सांगायला गेली? बाई त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्याने मला रस प्यायला दिला, मी 9 ग्लास ऊसाचा रस प्यायला, कारण मी जर्शी होते. आणि मागून मला कळलं त्याचे पैसेच नाही. मग त्याने घड्याळ घाण टाकलं आणि मला रस पाजला. आणि मुलींचं वैशिष्ट्य कधी ध्यानात ठेवायचं, दोन गोष्टी मुली करतात जगात. स्मार्ट मुलगी कधी स्मार्ट मुलावर प्रेम करीत नाही, हा जगाचा इतिहास आहे. पोरगी सावळ्यात पोरावर प्रेम करतात.
आणि दुसरं आहे, पोरगी प्रेम करताना कधीच विद्वान पोरावर करणार नाही. नाही, हुशार पोराच्या पोरगी नादीच लागणार नाही. पोरगी प्रेम करताना भंगरीच पोरावर करणार. भंगरी म्हणजे इन मराठी छपरी, एकदम दरिद्री. काम काय करतोय? मोटरसायकल चोरीतोय. आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय नटवा घेतो ए. आणि ही पडली त्याच्या प्रेमात, तिला बसला धोका. आता ती गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. तिच्या मैत्रिणीचं नावच तुम्हाला माहित नाही, मी सांगितलं तरच कळत. माया तमाशा एवढा मोठा आहे. प्रियकर आहे मन, प्रियशी आहे इच्छा, तिला बसला धोका, प्रियकर लागला नपुसक. ती गेली मैत्रिणीला सांगायला, तिच्या मैत्रिणीचं नाव माया. आणि हा सगळा तमाशा मायाचा आहे. कोण कोणता बाप नाही, कोणाला वेळ नाही, कोण बहीण आहे, कोण भाऊ आहे, कोण आहे. तुमचा खिसा गरम आहे तर जग खरं आहे. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा कमी करा, जगातून तुम्ही संपले. लोक म्हणते आम्हाला मानित बिनित, लोकांना वेळ नाही. कोण प्रेयसी? काही पोरं म्हणते ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालंय. प्रेम बिम काय करत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळा करते. प्रेम बिम हा विषय नाही. आणि तू म्हणतो तिने मला शब्द दिला, तुला काय एकट्याला दिला? हे प्रेम बिम हे सगळ्या लबाड आहे. हे बायका पोरं ही सगळी भामट्याची टोळी आहे. तुमचं काय मत आहे? हा सगळा मायेचा तमाशा आहे. हे आता आमचं मशीन चांगले म्हणून लोक तारीख घेत आहे. उद्या माझे दोन चार दात पडले, लोक का तारीख घेतील? लोक म्हणतील हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागले. का आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय करतात? आपले गुडघे गेले दिंडी निघाली, उपयोग नाही. शरीर जोपर्यंत चांगलं आहे आणि खिसा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत जग सत्य आहे. काही पोरं म्हणते माझे मित्र माझी वाट पाहते 5 वाजता, चुकीचं आहे. तू पाजायचं बंद कर, तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. बोला तुमचं काय मत आहे? एकच वाक्य सांगतो, जो ब्रह्मांडाचा मालक, जो ब्रह्मांडाचा मालक दगडातून अहिल्या तयार करू शकला, तोच ब्रह्मांडाचा मालक स्वतःच्या बापाला 14 वर्षे वाचू शकला नाही. बाबा मी मला सरळ वळून येईपर्यंत तुम्ही जिवंत राहा, मी ब्रह्मांड नायक आहे, प्रभू रामचंद्र आहे. पण दशरथाला वाचू शकला नाही. आणि जगाचा बाप जेलमध्ये जन्माला आला, पण तो त्याच्या आईबापाला सोडू शकला नाही. तुम्ही कोण? कोण तुम्ही? सख्या भावानं कुंभकर्णानं सांगितलं होतं रावणाला, तुला आयुष्याचा माहित आहे, अजून एवढ्या कर, पण सीता पडू नको.
का तू जर सीता पळवली तर तुझा मृत्यू निश्चित आहे. ही कुंभकर्णाची वाक्य आहे. का तुझ्याकडे आसुरी संपत्ती आहे, पण ज्याची बायको पळवली त्याच्याकडे दैवी संपत्ती आहे. आणि आसुरी संपत्ती पुढे दैवी संपत्ती कधी टिकू शकत नाही. तू त्या युद्धात मरणार, मेला रावण. पैसा नसल्यावर कोणी खात नाही आणि पैसा कमवणं हे काही पाप नाही, तो पुरुषार्थ आहे. हा, चार पुरुषार्थ आहे: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. पैसे कमवणं पाप नाही. ज्यांनी देश धुतला त्यांचं काय होईना. इथं कीर्तनकारांना 5000 जास्त मागितले तर लोक म्हणते यांनी बाजार मांडला. आम्ही बाजार मांडला म्हणजे देवाचा बाजार. आता हे पोरानं घाम येऊस्तोवर वाजवले, काय 1000 2000 मागितलं झालं. इथं 3 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे, कोण विचारतंय? हा, यावर्षी पाऊस नोटा सारख्याच पडल्या, कोण विचारतंय? या जगात नीट आहे का? जो खरा बोलेल तो सकाळी दिसणार नाही. 30 वर्ष झाले मला महाराज झाला, हे 31 वर्ष आहे. 30 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो. थोड्या करता कशाला बंद करायचे म्हणून लावून धरल्या. आणि माझा गुन्हा एकच आहे, मी फक्त खरं बोलतोय. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावलाय. आणि गुन्हा एकच, फक्त खरं बोलतोय. आणि ह्या जगात खरं चालत नाही. या जगात एकच माणूस मोठा होऊ शकतो, बुट चाटणारा आणि दुसऱ्याची लाल करणारा. तुम्ही बुटा चाटा मोठ्याची, तुम्हाला कमी पडणार नाही. फक्त चाटा, मोठा पाहिला चाटा आणि फक्त मोठ्याची लाल करीत राहा, तुम्हाला कमी पडणार नाही. आमच्यासारखे खरं बोला, तुम्हाला वडायला बी मिळणार. खरं का खोटं बोला? अंगातली ताकद संपली, जग संपलं, संपलं जग. कोण आई, कोण आई, कोण? 50% आयांना स्वतःच्या नातवाला हात लावायचा अधिकार नाहीये, नाही हात लावू शकत आजी. ज्या आजीच्या मांडीवर नातू 2 मिनिटात झोपतो, ती नातीची नाताला ती मांडी नको आहे. माझा नातवा माझ्या मुलाला जर माझ्या सासूच्या मांडीवर दिलं ना, तर माझी सासू अडाणी आहे म्हणून मी नातू मांडीवर देत नाही. पण अडाणी बाईचं दूध पेल्यानं नवऱ्याचा पगार चालतो, पण तिला पारलेला नातू चालत नाही. नाही, 50% म्हाताऱ्यांना घरात फेकून भाकरी आहे.
एक मुलगा आईतून व्हायला एक ज्वारीची भाकरी थापून आई शेजारच्या घरात राहते, पण सून तिला एक भाकर देऊ शकत नाही आणि ती सून बचत गट काढून भाषण आणते. काहींच्या टॉमीला भाकरी आहे, बापाला भाकरी नाही. आणि तीच लोक माईकवर विकासाच्या गप्पा आणतात. तुम्ही बधीर आहे, तुमच्या डोक्यात बंद झाला. अजून 10 मिनिटात तुम्ही चक्र व्हाल, तुम्हाला काय सुचत? माझे कीर्तन ऐकलं 2-4 दिवस सुधरत नाही माणसाला. ए ती गेली, तिची मैत्रीण आहे आणि तिच्या मैत्रिणीचं नाव माया. आणि ही माया कधी तयार झाली? पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही.
पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे, कानोबा तेरे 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 तेरे तेरे. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य होते पायी, कानोबा तेरे तेरे ते, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, शून्य होते पायी, कानोबा तेरे तेरे ते,
कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा,
पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य होते पायी, कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे ते, तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे तेरे, कानोबा तेरे तेरे ते.
म्हणते तर नपुसक निघलं. कोण म्हणते? इच्छा. कोणाला? ती माया म्हणली, बाई तुला तरी प्रिय करे, मला तर प्रिय कराय नाही, नवराय नाही. मग ही म्हणली, बाई तुला प्रिय कराय नाही आणि नवराय नाही, मग तू काम काय करते? माया म्हणली, मी एकच काम करते. प्रत्येक जीव हा ईश्वर रूप आहे. मी त्याला चिकटले का त्याला जीव दशा प्राप्त करून 84च्या कचाट्यात गुंतून मारते. हा माझा धंदा. मी त्याला मोक्ष मिळू देत नाही, मी त्याला मुक्ती मिळू देत नाही आणि मी त्याला अडवून मारल्याशिवाय. माझं एकच सूत्र आहे, जन्माला घालायचा, मोठा करायचा, शाळेत घालायचा, नोकरी लावायचा, बायको करून द्यायची, पोरग पैदा करायचं, ते मोठं करायचं, त्याला बायको करून द्यायची, याला नातू दाखवायचा, आट्याक आणायचा, मारायचा, दुसरा म्हातारा तयार करायचा. पुरावा अध्याय नंबर 18, ओवी नंबर 100. देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोडिया, ना म्हणून हे धनंजया जया परी. फक्त त्याला जन्माला घालायचं आणि कुठून मारायचं. पुरावा दुसरा अध्याय, उपजे ते नासे, नासले पुनरपि दिशे. 15वा अध्याय, अगा उपजणे आणि नेमणे. पावडर लावून आतापर्यंत सगळ्या महिला उतरल्या, कोणती बाई गोरी झाली? अख्ख्या जगात मला एखादी बाई दाखवा का ती पावडर लावून गोरी झाली. पावडरीनं थोबाड गोर होते, हात काळेच राहते. आणि जर पावडरीनं साबणानं माणसं गोरे होत असते तर 18व्या अध्यायामधली 101 नंबरची ओवी चुकीची ठरली असती. काळे गोरे पण फिटवणे, काळा तो काळाच, गोरा तो गोरा. आणि फेअर अँड लवली लावून जर माणसं गोरे होत असते, मी इतक्या दिवस सावळा राहिलोच कशाला? मी फेअर अँड लवली झोपलोच असतो. एक वाक्य सांगा, या जाहिराती ज्या आहेत ना जाहिराती, हे सगळं त्या मालाचं केलेलं कौतुक आहे. साबण 30 रुपयाचा साबण 3 कोटीच्या हेलिकॉप्टर मधून पडतो आणि साबण लावल्यावर माणूस डोंगर चढतो. आणि ही मोठी मोठी ऍक्टर लोक किरकोळ कामं करतात, किरकोळ. एवढी इस्टेट आहे यांच्याकडं, जर डाव्याला पेटवली तर श्राद्धापर्यंत धूर निघत, एवढे पैसे यांच्याकडं. आणि ती हार्पिकची जाहिरात करतात. बाथरूम लावा.
आणि ते बाथरूम चेक करायची जाहिरात करतात. काय येड्याचा बाजार आहे. ए चला पुढं. ही गेली तिला सांगायला, बाई मला काही नवरा नाही आणि पोरगा नाही, नवरा नाहीये. मग ही म्हणली, बाई आता तू ऐक. इच्छा म्हणती कोणाला? बाईला. काय म्हणते ऐका. बाई, महाराष्ट्रात पैठण ही दक्षिण काशी आहे. पैठण ही दक्षिण काशी आहे. आणि पैठण पासून 8 किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं गाव आहे. आणि त्या आपेगावात एका आईनं 4 रत्नांना जन्म दिला. त्यातलं एक रत्न विश्वाचा गुरु आहे, एक रत्न विश्वाची आई आहे, एक रत्न साक्षात सोपान काका आहे आणि एक रत्न आदिमाया शक्ती मुक्ताबाई आहे. आणि त्यांचं जर नाव घेतलं तर तू मरते.
येणे माया जाळ तोट येणे माया जाळ तुटती, येणे माया जाळ तुटती,
हरी हरी
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ,
हरी हरी
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही.
अगं हे तर काहीच नाही बाई.
हे तर काहीच नाही, पण आळंदीपासून 23 किलोमीटर अंतरावर देहू नावाचं गाव आहे आणि तिथे एक तुकाराम बाबा आहे. आणि त्या तुकाराम बाबाचं नाव घेतलं ना, माया मरत नाही, काळच घाबरतो. नाम घेता कापे या. आणि आता तू मरणार असं इच्छा म्हणते. कुणाला? गेला बाबा. मायेला. माया म्हणली, बाई भजन केल्यावर मी मरते हे मला माहित आहे. आणि ज्यांनी माया तोडली त्यांना बाळूबाबा म्हणतात. बाळूबाबांनी माया तोडली. आणि पाया पडून सांगतो, 60 वर्षाच्या पुढे गेल्यावर संसाराची आसक्ती थोडी कमी करा. कमी करू नका. काय मागच्या गचपणाला घेणार नाही. आपलं शरीर थकलं ना, भजनाकडे वळा. या मागच्या अवलादीने काही करू द्या, तुम्हाला काय घेणार.